News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. अहिल्यानगरमध्ये ठाकरे गटाचा पॉवर कट, महापौर नगरसेवक थेट शिंदेच्या जनरेटरला जोडले. अहिल्यानगरमध्ये ठाकरे गटासाठी हा दिवस शॉक देणारा ठरलाय, कारण शहर प्रमुख, माजी महापौर, नगरसेवक आणि शेकडो पदाधिकारी सकाळीच छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून थेट मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. आज शिंदे गटात त्यांच्या धडाकेबाज प्रवेशाची तयारी पूर्ण झाली असून राजकीय रंगमंचावर नाट्यमय घडामोडी घडताना दिसत आहे. शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, शहर प्रमुख सचिन जाधव आणि इतर नेते या सुपरहिट राजकीय मेळाव्यास हजर राहणार आहेत. शहर प्रमुख संभाजी कदम, माजी महापौर संजय शेंडगे, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, गणेश कवडे, दत्ता कावरे, सचिन शिंदे, श्याम नळकांडे, परेश लोखंडे, बबलू शिंदे यांच्यासह मोठा ताफा शिंदे गटात प्रवेश करत असल्याने ठाकरे गटाच्या गोटात खळबळ उडाली आहे. गुपित हालचाली मागील काही दिवसांपासून सुरू होत्या, पण आजच्या या राजकीय वज्राघाताने नगरच्या राजकारणाला वेगळीच कलाटणी मिळाली आहे. आता खरा प्रश्न हा आहे की ठाकरे गट यावर काय उत्तर देणार आणि अजून किती नेते शिंदे एक्सप्रेसमध्ये चढणार? राजकीय वर्तुळात या घडामोडीमुळे तर्कवितर्काचे वादळ उठले असून पुढील राजकीय नाट्य कसे उलगडते हे आता पाहणं प्रचंड रंजक ठरणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, Ahilyanagar.